राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वेसर्वा आणि अध्यक्ष Sharad Pawar यांनी पंतप्रधान Narendra Modi यांना पत्र पाठवलेलं आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या उद्घाटन प्रसंगी पंतप्रधान Narendra Modi यांनी विशेष उपस्थिती राहिल्याबद्दल त्यांचं Sharad Pawar यांनी पत्राद्वारे आभार मानले आहेत. तुमचं सखोल आणि अंतर्दृष्टीपूर्ण भाषण हे जगभरातील मराठी लोकांना खूप भावलं, असा उल्लेख देखील या पत्रात Sharad Pawar यांनी केलेला आहे. तब्बल सात दशकानंतर मराठी साहित्य संमेलन हे दिल्लीत पार पडलं. तर Sharad Pawar हे या संमेलनाचे स्वागत अध्यक्ष असल्यानं त्यांनी पंतप्रधान यांच्या विशेष उपस्थितीबाबत त्यांचं पत्राद्वारे आभार मानलेले आहेत. Sharad Pawar यांनी Narendra Modi यांचे आभार तर मानलेच, पण त्यासोबत त्यांनी Narendra Modi यांचं कौतुक देखील केलेलं आहे. आणि सोबत लिहिलेल्या पत्रात Sharad Pawar यांनी Narendra Modi यांच्याकडे कोणती मागणी केलेली आहे जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. दिल्लीत नुकत्याच पार पडलेल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं ठिकाण जे होतं ते तालकटोरा स्टेडियम होतं. आता हे तालकटोरा स्टेडियम मध्ये बाजीराव पेशवे, महादजी शिंदे आणि मल्हारराव होळकर यांचे अर्धाकृती पुतळे बसवण्याचा प्रस्ताव हा सरहद संस्थेने मांडलेला आहे. पण अनेक साहित्यिकांची मागणी अशी आहे की हे अर्धाकृती न करता पूर्ण आकाराचे घोडेस्वारी असलेले पुतळे उभारले जावेत. वास्तविक पाहता तालकटोरा स्टेडियम हे नवी दिल्ली महानगरपालिकेच्या अखत्यारीत येत असल्याने अश्वारूढ पुतळे बसवण्यासाठी आवश्यक त्या परवानग्या मिळाव्या आणि त्या देण्यासाठी दिल्ली सरकार आणि एन डी एम सी यांना निर्देश देण्याबाबत आपण सांगावं, अशी महत्त्वपूर्ण मागणी Sharad Pawar यांनी Narendra Modi यांना लिहिलेल्या पत्राद्वारे केलेली आहे किंवा अशी मागणी Narendra Modi यांच्याकडे Sharad Pawar यांनी केली. तर काही दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांना पत्र लिहून अर्धाकृती पुतळा बसवला जावा अशी विनंती केलेली होती. पण आता साहित्यिकांची मागणी लक्षात घेता Sharad Pawar यांनी देखील यात हस्तक्षेप करत आपली मागणी Narendra Modi यांच्याकडे केलेली आहे. सरहद संस्था आयोजित अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं किंवा महामंडळाचं अठ्ठ्याण्णव अखिल भारतीय साहित्य संमेलन हे नुकतंच दिल्लीमध्ये एकवीस, बावीस आणि तेवीस फेब्रुवारी दरम्यान पार पडलं. यापूर्वी मागच्या काळात एकोणीसशे चोपन्न साली दिल्लीला सदतीसावं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झालं होतं. त्याचं स्वागत अध्यक्ष होते काकासाहेब गाडगीळ, तर उद्घाटक होते तत्कालीन पंतप्रधान पंडित नेहरू.
संयुक्त महाराष्ट्र चळवळीला या संमेलनानंतर बळ मिळालं होतं, ही गोष्ट पण तितकीच खरी. आणि एक मे एकोणीसशे साठ साली महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. त्यानंतर दिल्लीला एकदाही अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झालं नाही किंवा त्याचं आयोजन देखील करण्यात आलं नव्हतं. पण यंदा पार पडलेल्या या साहित्य संमेलनाचा स्वागत अध्यक्षपदी Sharad Pawar हे होते. तब्बल सात दशकानंतर मराठी साहित्य संमेलन दिल्लीत यशस्वीरित्या पार पडले. Sharad Pawar या संमेलनाचे स्वागत अध्यक्ष या नात्याने त्यांनी पंतप्रधान Narendra Modi यांनी या साहित्य संमेलनाला उपस्थित राहिल्याबद्दल त्यांचं पत्राद्वारे विशेष आभार मानलेले आहेत. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.